नमस्कार मंडळी, नवीन येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं दोन हजार पंचवीस सालचं राशी भविष्य. सिंह राशीसाठी दोन हजार पंचवीस हे जे वर्ष येत आहे ते कभी खुशी कभी गम या स्वरूपाचं असणार आहे. येत्या वर्षात काही चढ उतार तुमच्या अनुभवायला येतील, परंतु पैशाच्या बाबतीत तुमची स्थिती ही चांगली राहील. ही अत्यंत दिलासादायक बाब तुमच्यासाठी असणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ थोडासा बदलणारा असणार आहे. तुम्ही हाती घेतलेलं काम पूर्ण होईल, तसंच तुम्हाला समाजात मान सन्मान देखील निश्चित मिळेल. पंधरा मे ते एकवीस ऑक्टोबर या काळात लाभस्थानातून होणारं गुरुचं भ्रमण सर्व प्रकारच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण करणारं असं असणार आहे. परंतु एक एप्रिल नंतर अष्टमस्थानातून होणारं शनीचं भ्रमण पनवतीचा विशेष त्रास देणारं असल्यामुळे आर्थिक नियोजन किंवा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करणं, तसंच कोणालाही उसने किंवा उधार पैसे देणं या काळात कटाक्षाने तुम्हाला टाळायचे, जेणेकरून आर्थिक नुकसान तुमचं होणार नाही. एकंदरीतच आपल्यासाठी लाभाचे योग वर्षभरासाठी येत आहेत. आरोग्याच्या दृष्टीने जर सिंह राशीचा या वर्षाचा जर विचार केला तर उष्णता व ॲसिडिटी सारख्या तक्रारी आपल्याला जाणवू शकतात. तसंच एप्रिल नंतर काळजी व चिंता यांसारखे मानसिक आजार आपल्याला भेडसावू शकतात. त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तींनी यावर्षी आपला जो राशीस्वामी आहे साक्षात सूर्यनारायण, त्याचं आदित्य हृदय नावाच्या स्तोत्राचं पठण रोजच्या रोज करायचं आहे. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.